आपण आलेलो आहे एकविराई देवस्थान, श्री क्षेत्र एकविराई देवस्थान. चला तर मग आता जाऊया आतमध्ये, पाहूया. आहे एकविराई देवस्थानाकडे. एकविराई देवस्थानाकडे मोठे विले आहेत, खूप मोठे मोठे पहाड पण आहेत, डोंगर बघा. एकविराई मार्ग आहे, खूप आहेत. आता आपण जवळच आलो आहे, आपण चाललो आहे तिथे तुम्हाला. फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहे आता कार्ले या गावामध्ये. तर इथे आहे एकविराई मातेचं मंदिर. तर इथे लेण्या पण खूप आहेत. तर लेण्या बघण्यासाठी आपण एक 25 रुपयाचं तिकीट काढलेलं आहे. तर 25 रुपयाचं तिकीट तुम्ही दाखवतो तुम्हाला. 25 रुपयाचं तिकीट आहे इथे पर पर्सन. दिसत नाही आता ते शाई, पण पर पर्सन 25 रुपये आहे इथे. हे पहा. तर चला लेण्या पण पाहू, मातेचं दर्शन बी घेऊया. आणि इथं भव्य दिव्य निसर्ग वातावरण आहे, एकदम खूप जबरदस्त आहे, खूप म्हणजे खूप जबरदस्त आहे. बघा, हे मंदिर आहे पाठीमागे तुम्ही बघताय ते मंदिर आहे. ह्या लेण्या आहेत, लेण्या पण तुम्हाला मी दाखवणारच आहे. निसर्गरम्य वातावरण आहे ते, थंडी खूप आहे इथे. तर तुम्ही शक्यतो स्वेटर वगैरे घालून बघा या. आता आपण बघायला चाललो आहे लेणी, आपण लेण्या बघू. हे बघा, हे एकविराई माता, त्याचं दर्शन घ्या तुम्ही बघा. एकविराई माता आहे, मंदिर आहे. इथे लेण्या आहेत. लेण्या तर मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. या लेण्या आहेत, लेण्या पहा तुम्ही. हे बघा, वरती पण जाणार आहोत आपण लेणी बघायला, आतमध्ये इथं जाणारच आहोत. तर आपण बघूया कसं आहे कसं नाही. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये राहावा, आपण लेण्या बघणार आहोत. लेण्या बघायला जाऊ आपण. वरतूनच जायचं का असं? हे पहा, आता आपण प्रवेश केलेला आहे. खूप मस्त आहे. हे पहा, पर्यटकासाठी एकदम जबरदस्त आहे. तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. तुम्ही नक्कीच या इथे, खूप छान आहे, एकदम मस्त. तर आपण आता वरती चाललो आहे. खूप जबरदस्त आहे ते. खूप चाललेलो आहे लेणी बघण्यासाठी. खूप अंधार आहे. अंधार आहे इथे. खूप जबरदस्त आहे ते. वरून वरती आल्यावरती आपल्याला अशा प्रकारे भेटेल. असं वरती आहे आणि आपण तिथून खालून वरती आलेलो आहे. पायऱ्या खूप, हे बघा निसर्ग वातावरण. तुम्ही नक्कीच व्हिजिट करा इथे, खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे. हे पहा, परत आता खाली उतरत आहोत आपण. खूप अंधार होता म्हणून. हे पहा, खाली उतरत आहोत. लेण्या बघायच्या असेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा तुम्ही. हे पहा, आपण आता उतरलेलो आहे. खूप जबरदस्त आहे ते, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जबरदस्त आहे. हे बघा, खूप जबरदस्त आहे, खूप जबरदस्त आहे. नक्की खरंच नक्कीच विजिट करा तुम्ही इथे, एकदम मजा येईल तुम्हाला. चला, आता आपण दुसऱ्या लेणीकडे जात आहोत. लेणी बघायला. हे बघा लेणी, हे तुमचे डोळेच फिरतील. हे बघा, ही लेणी आपली, ही लेणी आहे. जवळून बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. ही लेणी आहे आपली, खूप जबरदस्त आहे, खूप म्हणजे खूप. तुम्ही नक्कीच विजिट करा. विजिट केल्याशिवाय तुम्ही राहणारच नाही, पण नक्कीच विजिट करा. 25 रुपयेच तिकीट आहे, पण एवढंच की खूप चढून यायला लागते. जबरदस्त जबरदस्त लेणी आहे. आणि पर्यटक बी खूप येत आहेत. हे पर्यटक आहेत. खूप खूप जबरदस्त आहे, खूप जबरदस्त आहे. तुम्ही खरेच नक्कीच विजिट करा, नक्कीच नक्कीच. ही लेणी आहे, खूप सुंदर अशी लेणी आहे, खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर आहे, खूप. नक्कीच विजिट करा इथे. तुम्हाला दाखवतो आहे बघा, पाठीमागं हत्ती आहे, हत्तीचे सूंड तुम्ही पाहू शकता. बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे पहा, हत्ती, एलिफंट, एलिफंटची सूंड, हत्तीची सूंड बघा किती मोठी आहे, किती मोठी आहे. आणि जितकं आपण कॅमेरावरती नेऊ तितकं लेण्याच लेण्या. हे बघा, खूप म्हणजे खूप वर आहे. हत्तीची सूंड आहे. हे बघा, हे पहा, ते ती सूंड खूप जबरदस्त आहे. म्हणजे डोळे पाणवल इतकं आहे. हे पहा, खूप लेण्या सुंदर आहे तिथे. जितकं बघणार तितकं कमीच आहे बघा.
कितीतरी तिकडे एक आहे, इकडे एक आहे, बाकीचे असे.
आता आपण चाललो आहे एकविराई देवी मातेचं दर्शन. तुम्ही बाहेरूनच घ्या, खूप गर्दी आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, खूप गर्दी आहे इथे आणि लाईन पण खूप आहे, म्हणून आपण दर्शन घेऊ शकत नाही. तरी पण आपण इथूनच दर्शन घ्या, कारण की आतमध्ये मोबाईल अलाव नाही. हे पहा, मोठा घ्या दर्शन. आणि तुम्ही नक्कीच व्हिजिट करा इथे. व्हिजिट केल्याने एकदम खूप गर्दी आहे, रोज गर्दी असते इथे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तर तुम्हाला लेण्या पण दाखवल्या तुम्ही. हे पहा, इथं वरती पण आहे. हे पहा, मंदिर खूप गर्दी असल्यामुळे आपण आतमध्ये कॅमेरा अलाव नाही, पण तुम्हाला बाहेरून दर्शन घ्या. पहा, एकविराई मातेचं मंदिर आहे. आपण खाली उतरत आहे, उतरत आहे, उतरत आहे. भरपूर पायऱ्या, भरपूर डेंजर आहे. हे पहा पायऱ्या, किती मोठ्या मोठ्या पायऱ्या आहेत. शॉप्स आहेत. एक मिनिट.
तुला.
दुकानं आहेत तिथे. उतरताना हळूहळू उतरा, फास्ट काही केले तर पडसाल. एकदम हळूहळू व्यवस्थित उतरायचं आहे. दुकानं बघा. हळूहळू उतरायचं लागेल.
हॅलो, आपण आता परत पुण्याला चाललो आहे. लाईक ठोका, शेअर ठोका, सबस्क्राईब पण ठोका आणि सगळंच ठोका. सगळं ठोकायलाच पाहिजे. सबस्क्राईब, लाईक अँड शेअर. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.